ताटामधील साहित्य बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल की इथं काय बनणार आहे ते. तर आज मी इथे बनवणार आहे स्नॅक्स असा कच्ची दाबेली. खूप दिवसापासून माझा मोठा मुलगा दाबेलीसाठी माझ्याकडे हट्ट करत होता, पण काही कारणास्तव माझ्याकडून ती झालीच नाही. म्हटलं चला आज चिल्ड्रन्स डे आहे तर आज त्यांना एकदम सरप्राईज देऊ आणि खुश करू. तर इथे मी पूर्वतयारी म्हणून सर्व असं साहित्य बाजूला काढून ठेवलं होतं आणि बटाटे सुद्धा उकडून घेतले आहेत. तर आता एका पॅनमध्ये माझ्याकडे मसाला शेंगदाणा नव्हता म्हणून मला खारे शेंगदाणे भेटले, त्याचंच मी आता मसाला शेंगदाणा करून घेत आहे. तर पॅनमध्ये आधी एक चमचाभर तेल टाकलं आहे आणि मी रेडीमेडच कच्ची दाबेली मसाला आणला होता, तो त्या पॅनमध्ये घालून हे खारे शेंगदाणे त्याचंच आता मी मसाला शेंगदाणा असं करून घेते. तर असं छान मसाल्यामध्ये परतून घेतलेलं आहे आणि आता परत हे एका वाटीमध्ये काढून घेऊ. तुम्ही तुमच्या मुलासाठी आज चिल्ड्रन्स डे स्पेशल काय बनवलं आहे का? बनवलं असेल तर कमेंट करून प्लीज मला नक्की सांगा. तर असे माझे खारे शेंगदाणे तयार झाले आहेत आणि आता ते मी एका पॅनमधून काढून घेत आहे. आता अजिबात दुसरी भांडी न काढता किंवा हेच भांडं वापरून मी आता ह्याच्यातच दाबेलीचा मसाला किंवा दाबेलीची भाजी बनवणार आहे. इथे मी 1 चमचा तेल घालून तेल वाढवलं आहे. आता त्याच तेलामध्ये मी लाल तिखट आणि दाबेली मसाला असं दोन्ही मसाले मिक्स करून घेतले होते एका वाटीमध्ये, ते मी घातले आहे. मसाला जास्त करपवू द्यायचा नाही. यामध्ये लगेचच मी इथं चिंचेचं पाणी सुद्धा घातलं आहे. इथे मी काळ्या चिंचेचं पाणी करून घेतलं होतं, त्यामुळे इतका डार्क कलर आला आहे. तुम्ही रेडीमेड चिंचेचं पाणी वापरलात तरी चालेल. आता याच्यामध्ये उकडून घेतलेला आणि स्मॅश करून घेतलेला हा बटाटा याच्यामध्ये लगेचच मिक्स करून घेऊया. आता चमच्याच्या साहाय्याने किंवा स्मॅशरच्या साहाय्याने पूर्ण हे मिश्रण एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायचं आहे आणि हलवून याच्यामध्ये बटाट्याच्या ज्या काही लहान मोठ्या गाठी किंवा अख्खे बटाटे असतील ते पूर्णपणे फोडून घ्यायचे आहेत. तर मिश्रण एकजीव होण्यासाठी मी इथे अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे की जेणेकरून बटाटा आणि मसाला हे छान असं एकत्र येऊन ते शिजून छान अशी आपली भाजी तयार होईल. 2 ते 3 मिनिटांचा वेळ जाऊ दिला आहे आणि बघू शकता आपली भाजी छान तयार झाली आहे. चवीसाठी मी वरतून थोडंसं मीठ टाकलं आहे. मला थोडासा तिखटपणा कमीच लागत होता म्हणून होता तो माझ्याकडे परत एकदा मी दाबेली मसाला वरतून टाकून भाजी परत एकदा छान अशी परतून घेतली आहे. आता ही एकजीव झालेला आहे मिश्रण, ही भाजी आपली एकदम छान अशी तयार झालेली आहे. आता ही तयार भाजी एका मोठ्या ताटामध्ये आपण सर्व भाजी काढून घेऊया आणि ताटामध्ये थोड्या जाडीनुसार अशी छान एक सारखी पसरून घेऊयात.
अशी छान मी एकसारखी सगळीकडून एकसारखी भाजी पसरून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये जाणार आहेत वरतून असे मस्त असे चटपटीत पदार्थ. तर पहिल्यांदा इथे आपण घालूया बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा सगळीकडे एकसारखा पसरवून झाल्यानंतर आपण घालूया छान हिरवीगार बारीक कट केलेली कोथिंबीर. याच्यानंतर घालूया सोलून घेतलेल्या डाळिंबाचे दाणे आणि मग नंतर आपण घालूया अगदी चटपटीत असे तयार करून घेतलेले हे मसाला शेंगदाणे. हे शेंगदाणे आणि कांदा, कोथिंबीर ह्याचं जे मिश्रण आहे ना, डाळिंब ह्याचं मिश्रण दाबेलीमध्ये खूप छान लागतं. आणि सगळ्यात शेवटी घालूया आपण किसून घेतलेलं खोबरं. किती छान दिसतं हे सारण म्हणू शकता किंवा याचे कच्च्या दाबेलीचा मसाला म्हणू शकता. तयार झालेला आहे आपला हा मसाला. मुलं शाळेतून यायच्या आधी हे मला तयार करून घ्यायचं होतं आणि मुलांना हे छान असं सरप्राईज द्यायचं होतं. त्याची पूर्वतयारी म्हणून हे मसाला वगैरे सर्व तयार करून झाला आहे. माझा मोठा मुलगा आल्यानंतर त्याची reaction ऐका. ओ येस करून तो उड्याच मारू लागला. त्याला कच्ची दाबेली फार आवडते. चला तर मग लगेचच एक बंद पाव मी घेतलेला आहे आणि त्याला मधोमध मी कट करून घेतला आहे. आता या पावामध्ये मी एका साईडला लावलेले आहे आंबट आणि तिखट अशी पाणीपुरीची जी चटणी असते ती माझ्याकडे शिल्लक होती, तीच लावलेली आहे. आणि चमच्याच्या साहाय्याने पूर्ण हा दाबेली मसाला मी याच्यामध्ये भरून घेतला आहे आणि वरच्या साईडला लावलेले आहे मी आंबट गोड चटणी. तर अशाच प्रकारे मी 2 ते 3 दाबेल्या तयार करून घेते. माझ्या लहान मुलाला यातली भाजी नाही आवडत की त्याला फक्त शेव घालून फक्त पाव बंद करून द्यायचा आणि भाजून द्यायचा. आमच्यात प्रत्येकाची फरमाईश अशी वेगळी असते. तर चला तर मग मी असं त्यांच्या आवडीप्रमाणे त्यांना जसं लागेल, कुठली चटणी हवी असेल नसेल करत मी सर्व या दाबेला तयार करून घेतल्या. मोठ्या मुलाच्या आवडीचा आहे म्हणून तोही लगेच कामाला लागला. इकडे त्यांनी पॅन तयारच ठेवला होता, त्यामध्ये छान बटर टाकलं आणि हे त्याच्यामध्ये दाबेली मी छान असे भाजायला ठेवला. चॅनेलवरती जर अजून नवीन असाल आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, रेसिपींना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा, कारण तुमच्या सपोर्टमुळे मला खूप पुढे अजून जायचं आहे. बघा, मी 100% गॅरंटी देऊन सांगते, बघूनच तुमच्या तोंडाला देखील पाणी सुटलं असेल. तर वरतून अगदी क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट अशा आपल्या दाबेला तयार झालेल्या आहेत. आज मी माझ्या मुलांसाठी खास बालदिनानिमित्त हा दाबेलीचा प्रोग्राम केला होता. तर तुम्ही आज तुमच्या मुलांना काय सरप्राईज दिलं किंवा काय खाऊ दिला हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर चॅनेलवरच्या रेसिपींना प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. परत एकदा सांगते, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत खूप खा, खूप मस्त राहा, खूप छान राहा. धन्यवाद.